बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसंदर्भात. भाजपाच्या प्रचाराची धार आता वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या 2 दिवसात 6 सभा होणार आहे. मंगळवारी पंतप्रधान मोदींची माढा, धाराशिव, लातूरमध्ये सभा होणार आहे. 2 दिवसात 6 सभा या आयोजित करण्यात आल्या आहेत. आज पंतप्रधान मोदी यांची माढा, धाराशिव आणि लातूरमध्ये सभा होणार आहे. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे, त्यानंतर सभांचा धडाका आपण सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2 दिवसामध्ये 6 सभा होणार आहेत. माढा, धाराशिव आणि लातूरमध्ये आज सभा होणार आहे. या सभेची संपूर्ण तयारी ही झालेली आहे. या सभेकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या सभेमधून आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार, कोणावर निशाणा साधणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आणि उदय साबळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. उदय, पंतप्रधान मोदींची सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
प्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ठिकठिकाणी सभा होत आहेत. आज धाराशिव येथे महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आज धाराशिवमध्ये होत आहे आणि या सभेची जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे पूर्ण सभेची तयारी या ठिकाणी झालेली आहे. झेंडे असतील, खुर्च्या असतील, बाकी सगळ्या गोष्टी, टेंट असेल, या सगळ्या गोष्टी इथे पूर्ण झालेल्या आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर प्रशासनाकडून पूर्ण तयारी देखील करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर या सभेसाठी 6 हेलिपॅड तयार करण्यात आलेले आहेत आणि धाराशिवमध्ये होणाऱ्या या सभेसाठी 1 लाख हून अधिक लोक जमतील अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण एकंदरीतच परिस्थिती जर पाहिली तर सभेची जी पूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि देशाचे पंतप्रधान जे आहेत ते आज महायुतीच्या उमेदवारासाठी या ठिकाणी प्रचार सभा घेणार आहेत. त्यानंतर
उदय, किती वाजता या सभेला सुरुवात होणार आहे, त्या संदर्भात काय माहिती द्याल?
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सभा जी आहे ते म्हणजे 12:45 ते 1 वाजण्याच्या दरम्यान होणार आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील लोक जे आहेत ते आता धाराशिवकडे येत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर धाराशिव येथील सभा संपल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते लातूरमध्ये सभा घेणार आहेत आणि महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ आज मोदी जे आहेत ते लातूरमध्ये सभा घेणार आहेत. नीलम,
आपले प्रतिनिधी संकेत कुलकर्णी सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. संकेत, पंतप्रधान मोदी यांची सुद्धा त्या ठिकाणी सभा होतीये, काय अधिकची माहिती?
खरं तर आज माढा मतदारसंघातील माळशिरस या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. सकाळी 11 वाजता मोदींची सभा होईल. साधारण 10:45च्या सुमारास मोदींचं माळशिरस या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतर 11 वाजता ते सभेला संबोधित करतील. खरं तर माढा मतदारसंघ हा सध्या राज्यात मोठा चर्चेत आहे. भाजपकडून अत्यंत प्रतिष्ठेची लढत या ठिकाणी करण्यात आली आणि यातच आज मोदींची सभा या ठिकाणी होतीये. 2019 साली देखील माढा मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदींची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली होती आणि यानंतर पुन्हा आता 2024च्या या चालू निवडणुकीमध्ये सुद्धा मोदींची सभा होती. त्यामुळे या सभेसाठी मोदी मागच्या सभेचे रेकॉर्ड मोडतायत का आणि या सभेमध्ये मोदी नक्की कुठल्या मुद्द्यांवर बोलतायत, जसं की काल पाहिलं आपण की आरक्षणाचे मुद्दे असतील किंवा भाजप नेत्यांवर होणाऱ्या टीका असतील, अशा टीकांना मोदींनी महाराष्ट्रातून उत्तर दिलं होतं. त्यानंतर आज मोदी कुठल्या मुद्द्यांवर बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नीलम,
धन्यवाद उदय आणि धन्यवाद संकेत तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रामध्ये 2 सभा होणार आहेत. आज त्यांची माढा, धाराशिव आणि लातूरमध्ये सभा होणार आहे आणि या सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. संपूर्ण लक्ष माढाच्या सभेवरती आहे.